आज मी तुकड्या दासाचं एक भक्तिगीत म्हणत आहे. नका इचारू देव कसा हो, नका इचारू देव कसा, नका इचारू देव कसा हो, नका इचारू देव कसा. भाव जसा तो देव तसा, भाव जसा तो देव तसा, नका इचारू देव कसा हो, नका इचारू देव कसा. निराकार रूप स्वतःचे, निराकार रूप स्वतःचे, त्याला आकार असती जलाचे, त्याला आकार असती जलाचे, चराचरावर आहे ठसा, चराचरावर आहे ठसा, नका इचारू देव कसा हो, नका इचारू देव कसा हो, नका इचारू देव कसा. भाव जसा तो देव तसा, भाव जसा तो देव तसा, नका इचारू देव कसा हो, नका इचारू देव कसा. कोणी सगुण म्हणती देवाला, कोणी निर्गुण म्हणती हो त्याला, रूप त्या परमेशाचे नका इचारू देव कसा हो, नका इचारू देव कसा. भाव जसा तो देव तसा, भाव जसा तो देव तसा, नका इचारू देव कसा हो, नका इचारू देव कसा. तुकड्या म्हणे भाव जसा, तुकड्या म्हणे भाव जसा नका विचारू देव कसा हो, नका विचारू देव कसा.
नको. टाळी कशाला वाजवावी?
टाळी नाही तुम्ही.
हम्म.